आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता निकाल बऱ्यापैकी टप्प्यात आलेले आहेत. कौल कळालेला आहे, महाराष्ट्राचा कौल कळालेला आहे. लाडक्या बहिणींचा विजय असो म्हणण्याची वेळ आता महाराष्ट्रात आलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पेक्षा अधिक जागेवर महायुती आघाडीवर असल्याचा चित्र आहे. महाविकास आघाडीचा पार धुवा उडताना दिसत आहे. केवळ साठ ते सत्तर जागा आता महाविकास आघाडीच्या एकूणच कौल दिसतोय. दोनशे पेक्षा अधिक जागावर महायुतीचा कौल दिसतोय. त्यामुळं लाडक्या बहिणींनी कमाल केलेली आहे. महायुती राज्यात पुन्हा सत्तेवर येणार असा कौल आतापर्यंतच्या मतमोजणीत दिसत आहे. तोच कौल कोल्हापूर जिल्ह्यात आणि सांगली जिल्ह्यातही दिसत आहे. कोल्हापुरात जवळजवळ आठ जागा या सध्या महायुती निवडून येणार असा कौल आहे. केवळ शाहूवाडीत सुद्धा विनय कोरे काही मा फेरीत मागं होते, तिथेही ते आता पुढं आलेले आहेत. त्यामुळं आठ नव्हे तर नऊ मतदारसंघात महायुतीनं आपला झेंडा आत्तापर्यंतच्या मतमोजणीत फडकवलेला आहे. कागलपासून ते दक्षिणपर्यंत सर्वत्र महायुतीचाच बोलबाला आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये फक्त चार हजारचं लीड आहे, पण जे लीड आहे ते बालेकिल्ल्यात आहे, काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात, म्हणजे कसबा बावडापासून कसबा बावडा, कदमवाडी, तारावे पार्क या भागातलं ते लीड आहे. जसं जसं पुढं मतमोजणी जाईल, पेठामध्ये जेव्हा मतमोजणी जाईल तेव्हा निश्चितपणे फरक पडण्याची शक्यता आहे. त्यामुळं कोल्हापूर उत्तर बाबत ही साशंकता आहे. ही जागा सुद्धा या घडीला जरी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार आघाडीवर असला तरी अजून ज्या भागात मतमोजणी होणार आहे त्या भागात गेल्यानंतर काय होणार याची उत्सुकता जास्त आहे. त्यामुळं हा कौल पूर्ण शहराचा नाही, काही भागाचा आहे. इचलकरंजीत राहुल आवाडे यांचं लीड वीस ते बावीस हजारावर पोहोचलेलं आहे. या दुसरीकडे हातकणंगलेत ही अशोकराव मानेंचं लीड सोळा हजारावर पोहोचलेलं आहे. म्हणजे करवीरलाही दहा हजारावर लीड चंद्रदीप नरकेंचं पोचलेलं. आतापर्यंत पन्हाळा तालुक्यातलं मतदान मतमोजणी झालेलं आहे. आता जसं जसं करवीरचा भोगावती पट्टा सुरू होईल तसं तसं आता राहुल राहुल पाटील यांना मतं सुरू होतील, त्यामुळे तिथं चुरस निर्माण होण्याची शक्यता आहे. राधानगरीत प्रकाश आबिटकर पहिल्या फेरीपासून आघाडीवर आहेत, त्यामुळं त्यांची आघाडी आता दहा हजाराच्या वर पोचलेली आहे. कागलला हसन मुश्रीफ यांची आघाडी पाच हजारापर्यंत आहे, ती कंटिन्यू आहे. त्यामुळं <clears throat> Mushrif यांना <clears throat> तिथं आघाडी मिळणार हे नक्की झालेलं आहे. म्हणजे कोल्हापूर उत्तर वगळता कोल्हापूर जिल्ह्यातील नऊ मतदारसंघात सध्या महायुतीचाच बोलबाला आहे. कौल थेट महायुतीच्या बाजूनं दिलेला दिसतोय. इचलकरंजी आवाडे एकतर्फी पुढे निघालेत, यड्रावकर शिरोळमध्ये एकतर्फी पुढे निघालेत. कुठल्याही फेरीत इतरांना संधी दिसत नाही. इचलकरंजी करवीर दक्षिणमध्ये सगळ्यात मोठी आघाडी अमल महाडिक यांनी घेतलेली आहे. तब्बल बावीस हजाराची आघाडी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे इथं आता निकाल स्पष्ट होताना दिसतोय आपल्याला. चंदगडला शिवाजी पाटील हे आघाडीवर आहेत, जरी ते अपक्ष असले तरी ते भाजपचेच आहेत. त्यामुळं भाजप इथं मुसंडी मारणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. म्हणजे नऊ मतदारसंघात महायुतीचा झेंडा फडकणार हे आता निश्चित होत आहे. केवळ एक मतदारसंघात थोडासा सध्या महाविकास आघाडी पुढं आहे, पण आणखी काही फेऱ्या झाल्यानंतर तिथंही आश्चर्यकारक निकाल लागण्याचीच चिन्ह जास्त आहेत. म्हणजे एकूणच ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा सुपडा साफ होताना दिसत आहे, तीच पद्धत कोल्हापूर जिल्ह्यातही महाविकास आघाडीचा सुपडा साफ होत असलेला कौल आपल्याला मिळत आहे. जी अवस्था कोल्हापुरात आहे तीच अवस्था सांगलीतही आहे. सांगलीत ही जत, मिरज, सांगली, खानापूर, शिराळा या सहा मतदारसंघात, पाच मतदारसंघात महायुतीचा बोलबाला आहे. महायुती इथं पुढं आहे. केवळ जयंत पाटील आपल्या मतदारसंघात पुढं आहेत, तासगावला रोहित पाटील पुढं आहेत आणि पलूसला विश्वजित कदम. त्यामुळे या तीन मतदारसंघ सोडले तर बाकीच्या पाच मतदारसंघात महायुती आघाडीवर आहे. अनेक ठिकाणी निवडून येणार हे जवळजवळ कल स्पष्ट झालेला आहे. म्हणजे एकूणच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात राज्याप्रमाणेच महायुतीचा कौल विजयाकडे गेलेला आहे. महाविकास आघाडीचा सुपडा साफ होण्याची चिन्ह आता स्पष्ट होत आहेत. जवळजवळ दहा ते बारा फेऱ्या झालेल्या आहेत, म्हणजे निम्म्या निम्म्याहून अधिक किंवा निम्म्या फेऱ्या मोजून झालेल्या आहेत. एकूण कौल पाहता महायुतीचाच बोलबाला होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. यामुळं पुढच्या फेऱ्यात काय होणार हे आपण काही वेळात बघूया. आत्ता तरी महाविकास आघाडीचा सुपडा साफ होताना दिसतोय. महायुती एकतर्फी विजयाच्या मार्गावर असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. आपल्याला जर अजूनही अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा युट्यूब चॅनल. धन्यवाद.